या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे, आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हा सर, मी एक विचारतो की आता जिल्ह्यामध्ये पंतप्रधानांची सभा आहे, पिंपळगावला आहे असं मी ऐकतोय आणि प्रसारमाध्यम आणि काही समाज माध्यमांमध्ये असं समजतंय की ती सभा नाशिकला शिफ्ट होते. म्हणजे ते नक्की मला माहीत नाही, परंतु असं ऐकतोय. जर तसं असेल तर त्याच्यावर तुम्ही काय व्यंग्यचित्र काढाल?
सध्या आता पंतप्रधान मोदी साहेब हे एक अजेंड्यावर आहेत. म्हणजे कोणता अजेंडा, की ते कुठल्याही म्हणजे एकदा निवडून आले ना तर ते परदेशात निघून जातात. परंतु मी एक थोडं व्यंगात्मक बोलतो, पण जेव्हा इकडे येतात ना ते निवडणुकीच्या वेळेस येतात आणि ते सध्या निवडणुकीच्या रणसंग्रामात आहे. म्हणजे ते आता निवडणुकीसाठी येत आहेत, म्हणजे आपल्या कृषीप्रधान देशात येत आहेत असं म्हणायचं आपण, तर काय हरकत नाही. मग ते आता कृषीला म्हणजे कृषी आहे त्यांना भेटायला येणार आहे. मग मी थोडंसं एक व्यंगात्मक चित्र काढतो. मी कुठल्याही माणसाचं चित्र काढणार नाही, पण ते जर शेतकऱ्यांसाठी मन की बात करायला येणार आहेत तर त्या याच्यावर मी एक व्यंगचित्र काढतोय.
काढा ना तुम्ही, काढा, दाखवा मला.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. चालू का नाही?
सर, तुम्ही आता इकडे कमळ काढलं, इकडे सगळे पिकं दिसत आहेत, कांदा, टमाटा असेल, कपाशी आहे, केळी, द्राक्ष, ऊस, मका, डाळिंब.
आता हे शेतकऱ्यांना जगवणारे हे जे पिकं आहे शेतकऱ्यांचे, आणि आपण पिकं कसे बोलतात म्हणजे आपण त्या शेतकरी दाखवत आहे आणि कोणत्या पद्धतीने त्यांचं संभाषण हे होऊ शकतं बुवा असं एकंदरीत. आता डाळिंब झालं, द्राक्ष झाले, त्यांच्या काय समस्या आहे, कसे आहेत, मग ते आपण व्यंगाच्या माध्यमातून नक्कीच दाखवू. एक दोन चार मिनिटात माझं एक.
सर, तुम्ही आत्ताच आमच्याशी बोलता बोलता एक व्यंगचित्र काढलं, तर ते व्यंगचित्र आम्हाला समजावा जरा, काय ते.
आता तुम्ही मला प्रश्न काय केला होता की माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या सभेला विरोध होतोय किंवा ती सभा शेतकरी उधळून लावणार आहे. आता तो सभा उधळून लावतील किंवा का हा विषय नक्कीच असेल किंवा नसेल, पण तुम्ही मला काय विचारलं, व्यंगचित्रातून काही करू शकता, तर मी तुम्हाला व्यंगचित्रातून सांगतोय की हे कमळ काढलेलं आहे, बरोबर आहे, म्हणजे पक्षाचं प्र चिन्ह आहे.
चिन्ह नाही,
यांनी कायम मन की बात केलेली आहे, लोकांच्या समस्या ऐकलेल्या नाहीत, फक्त मन की बात म्हणजे आमचंच, त्यांच्याच मनातलं.
त्यांच्याच मनात
परंतु हे शेतकऱ्याचे प्रतीक आहेत, शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था फिरवणारे किंवा ग्रामीण अर्थव्यवस्था फिरवणारे हे शेतकऱ्याचे प्रतीक आहेत. हे शेतकऱ्याला सर्व गोष्टी मिळवून देतात. कुठंतरी यांना खूप अडचणीत आणण्याचं काम यांनी केलेले आहे, हे शेतकऱ्यांना माहिती आहे. म्हणून आता ते जेव्हा इलेक्शन आलं किंवा निवडणूक आली, देशाचे पंतप्रधान हे निवडणूक दौऱ्यावर आहेत आणि ते आता पिंपळगावला येणार आहे आणि त्यांची सभा शेतकरी उधळून लावणार आहे असं ऐकायला आलं. मग ते आता काय म्हणतात की यांना सांगतात की आओ हम मन की बात करे. मग हे काय सांगताय, आपने हमारा दर्द सुना होता तो हम आपकी बात सुनने जरूर आते. नक्कीच शेतकरी हे गेले असते, परंतु शेतकऱ्यांना यांनी वाऱ्यावर सोडले आहे. कृषी प्रधान देशात शेतकऱ्यांची खूप मोठी अवस्था बिकट करून ठेवली आहे, हे नक्कीच खरं आहे आणि आहे.
असतो हा निवडणूक म्हणजे. तर याच्याविषयी तुम्ही मतदानाविषयी तुम्ही काय सांगाल जनतेला?
थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर आता एक गोष्ट आवर्जून लक्षात येत आहे की मतदानाचा टक्का घसरतोय. मतदानाचा टक्का का घसरतोय? फक्त त्याला मतदार कारणीभूत नाही, कारण जो रोज मीडियावर बघतो की रात्रीतून नेता कुठं फुटून निघून जातो किंवा आजही त्याला पाणी मिळत नाही, आजही त्याला रस्त्याच्या खड्ड्यातून जावं लागतं, मग तो काही वेळेस असा विचार करतो कशाला हे मतदान करायचं. परंतु आपण हे मतदान केलंच पाहिजे, कारण जर मतदान केलं तर चांगल्यातले चांगले लोक निवडून द्यायचे आणि त्यांना आपण ही व्यवस्था बदलून टाकण्यासाठी चांगले माणसं पाठवा तुम्ही, पण मतदान हे शंभर टक्के करा. आपल्या न्यूज चॅनलसाठी मी चित्र बनवलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी आपल्या समस्या, तुम्ही मतदान कोणालाही करा, मला त्याच्याशी काही घेणं नाही, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी म्हणणार नाही कोणत्या पक्षाला करा किंवा काय, परंतु तुम्ही तुमच्या तुमचं मत वाया जाऊ देऊ नका. तुमचा राग असेल तो तिथं व्यक्त करा. मी या कांदा पिकावर, हे ज्वलंत पीक आहे कांदा, आजच्या कंडिशनला हे राजकारणात फक्त खाणाऱ्यांसाठी वापरलं जात आहे आणि शेतकऱ्यांना मारत आहे, असं जे धोरण आहे त्याच्यावर मी हे मतदान करा. आणि शेतकरी सांगतोय की मतदान करा, त्याला दुष्काळ अतिवृष्टी काही असेल, हे बा गारपीट असेल, बँक कर्ज असेल, हा कांदा आहे पूर्ण, पण हा कुठंतरी त्यांना सांगतोय की तुम्ही मतदान करा आणि तुमचा राग त्या पण हा कुठंतरी त्यांना सांगतोय की तुम्ही मतदान करा आणि तुमचा राग त्याच्यातून व्यक्त करा. नक्कीच शेतकरी हे व्यक्त करतील असं मला वाटतंय.
सर तुम्ही सर तुम्ही आपला बहुमूल्य असा वेळ देऊन आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच आपल्या चॅनलचं आपले सर्वांचे मी धन्यवाद मानतो की आपण असा हा जो तळागाळातल्या लोकांचा प्रश्न मांडण्यासाठी आपण एखाद म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचले आणि असं प्रत्येक चॅनलने, प्रत्येक पत्रकाराने हे जे प्रश्न आहे तळागाळातले हे वरती आणले पाहिजे. आपल्या चॅनलचे आपले मी मनापासून धन्यवाद देतो.
हे होते प्रसिद्ध व्यंग्यचित्रकार किरण मोरे, ते आपल्याशी बातचीत करत होते.